सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले कांदे बाजारभाव. त्यापूर्वी आपण आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव बघता येईल. आज कोणत्या विभागात, कोणत्या जिल्ह्यामध्ये कांद्याला काय भाव चालू आहे ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाणून घ्या आपल्या हातातली पहिली बाजार समिती. बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा. आवक होती 28,376 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1500 रुपये. कमाल दर मिळाला 1900 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती 20,000 क्विंटल. किमान दर मिळाला 550 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1580 रुपये. कमाल दर मिळाला 2390 रुपये. बाजार समिती आहे मनमाड उन्हाळी कांदा. आवक होती 2000 क्विंटल. किमान दर मिळाला 250 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1500 रुपये. कमाल दर मिळाला 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड उन्हाळी कांदा. आवक होती 8000 क्विंटल. किमान दर मिळाला 440 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1480 रुपये. कमाल दर मिळाला 2085 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा. आवक होती 482 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1650 रुपये. कमाल दर मिळाला 1860 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड उन्हाळी कांदा. आवक होती 3776 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1651 रुपये. कमाल दर मिळाला 1950 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती 10,384 क्विंटल. किमान दर मिळाला 600 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1601 रुपये. कमाल दर मिळाला 2208 रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक. आवक होती 3485 क्विंटल. किमान दर मिळाला 350 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1300 रुपये. कमाल दर.